मंडळी नमस्कार. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या या रणधुमाळीमध्ये आपण असं पाहतोय की रोज काही ना काही बदलताना दिसतंय. कुठे उमेदवार बदलतोय, कुठे पक्ष बदलतोय, तर कुठे जाहीर केलेल्या उमेदवाराचं देखील तिकीट आता कापल्या जातंय. यावरून एकच लक्षात येतंय की राजकारण सध्या कसं वळण घेतंय. आणि या सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे, भाजप पाठोपाठ shivsena eknath shinde यांच्या पक्षानं देखील आपल्या जवळपास विद्यमान सहा खासदारांची तिकीटं कापली आहेत. त्यामुळे कुठेतरी उलथापालथ राज्याच्या राजकारणात होते आणि त्याची चर्चा देखील सर्वत्र होते. सोशल मीडिया असेल, व्हॉट्सअप असेल, यावरून अर्थात खासदारकीची नावं कटलेल्या खासदारांची नावं मोठ्या प्रमाणात शेअर होत आहेत. आणि तिकीट कापल्याच्या प्रकरणावरून shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे काही नेते तिकीट कापलेल्या नेत्यांवर तोंड सुख घेताना आपण पाहतोय. म्हणजेच ज्यावेळी eknath shinde हे स्वतः shivsena फुटल्यानंतर ज्या पद्धतीनं म्हणाले होते की माझ्यासोबत येणारे आमदार असतील, खासदार असतील, ह्यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल, त्यांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी राहील, जर असं करू शकलो नाही तर राजकारणातून संन्यास घेईल, असंही eknath shinde म्हणाले होते. पण आता जे काही आपण महाराष्ट्रात पाहतो आहोत, महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही अशी परिस्थिती आहे आणि त्यातच आपल्या विद्यमान खासदारांची तिकीटं शिंदे यांना कापावी लागत आहेत. आणि ही पाळी एकनाथ शिंदेंवर का आली असावी आणि आपल्याच पक्षाच्या खासदारांची तिकीट कापावे लागतायत, यापेक्षा वाईट काय असू शकतं? आणि नेमकं हे कुणाच्या दबावामुळे असं शिंदे करतायत, असेही प्रश्न आता सगळ्यांच्या मनात निर्माण होत आहेत. म्हणून आता ज्या खासदारांची तिकीटं कापली जात आहेत त्यांचे असणारे पाठीराखे, त्यांचे असणारे कार्यकर्ते यांच्या रोषाला एकनाथ शिंदेंना कुठेतरी तोंड द्यावं लागणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दोन अशी नावं आहेत की ज्यांना eknath shinde यांच्या पक्षानं उमेदवारी जाहीर केली होती, तेव्हा त्या नेत्यांनी देखील तिकीट मिळाल्याच्या आनंदात जल्लोष साजरा केला होता. नंतर मात्र भाजपच्या दबावापुढं, कार्यकर्त्यांच्या विरोधामुळं, भाजपच्या अंतर्गत सर्वेमुळं जाहीर केलेल्या दोन खासदारांची तिकीटं कापण्यात आली. यात महत्त्वाचं म्हणजे हिंगोलीचे विद्यमान असणारे खासदार hemant patil यांचं तिकीट कापलं आणि त्या ठिकाणी ज्येष्ठ शिवसैनिक असणारे baburao kadam यांना तिकीट देण्यात आलं. आणि त्यानंतर हातकणंगलेचे असणारे खासदार dhairishil mane यांचंही तिकीट आता कापलं गेलं आहे असं बोललं जात आहे. आणि त्यानंतर वाशिम यवतमाळचे असणाऱ्या खासदार bhavana gawali यांचं तिकीट कापलं आहे. तसं पाहिलं तर गेल्या पाच टर्म पासून bhavana gawali ह्या मोठ्या फरकानं या मतदारसंघातून विजयी होत आल्या आहेत आणि असं असताना त्यांचं तिकीट कापलं जाणं हे त्यांच्या समर्थकांना कुठेतरी पटणारं नाहीये आणि त्यामुळे कुठेतरी वाशिम यवतमाळ मतदारसंघात bhavana gawali यांच्याकडून बंडखोरी होईल की काय, किंवा त्या असणाऱ्या सध्या जाहीर केलेले उमेदवार rajyashri patil यांचा प्रचार करतील की नाही, हे सगळे प्रश्न आता आपल्यासमोर उपस्थित होत आहेत. त्यानंतर महत्त्वाचं नाव म्हणजे रामटेकचे विद्यमान खासदार krupal tumane यांचंही तिकीट शिंदे गटानं कापलं आहे. आणि आणखी एक चर्चेत असणारा महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि इथले असणारे शिवसेनेचे दोन टर्मचे खासदार hemant godse यांचं देखील तिकीट कापलं गेलंय अशा बातम्या आता माध्यमातून येत आहेत. आणि या ठिकाणी महायुती म्हणून अजित पवार यांच्या पक्षाला ही जागा सोडण्यात आली आहे अशी माहिती छगन भुजबळ यांनी स्वतः माध्यमांना दिली होती.
त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं म्हणजे हातकणंगले, जसं बोललं मगाशी, कोल्हापूर जिल्ह्यातल्या हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार dhairishil mane यांचं तिकीट कापून त्यांच्या मातोश्री nivedita mane यांना हे तिकीट दिलं आहे, अशाही चर्चा आहेत. या ठिकाणी देखील भाजपच्या एका सर्वेमुळे माने कुठेतरी उमेदवार म्हणून मागे पडत आहेत अशा तक्रारी भाजपच्या वतीनं वरिष्ठ पातळीवर करण्यात आल्या होत्या. त्यांच्यामुळे मानेऐवजी त्यांच्या आईला इथून तिकीट देण्याचा आता निश्चित झालंय. आणि त्यासोबतच आपल्याला तर माहीतच आहे, मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार गजानन कीर्तिकर यांनी लोकसभा निवडणूक लढवण्यास नकार दिला आहे. अर्थात या मतदारसंघातून त्यांचे पुत्र amol kirtikar हे ठाकरे गटाच्या अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेच्या तिकिटावर इथून लढणार आहेत. त्यामुळे आता कीर्तिकर यांच्या नकारामुळे शिंदे सेनेला इथून नवीन उमेदवार आता शोधावा लागणार आहे. त्यामुळे जवळपास अशी ही सहा असणारी खासदारं आणि त्यांची कापलेली तिकीटं याच्यामुळे शिवसेनेत सध्या चर्चा होते. आणि हे खासदार आता नेमकी काय भूमिका घेणार आहेत ते आपल्याला पाहावं लागेल, कारण यांच्यात काही गोष्टींची तडजोड म्हणून जसं की हिंगोलीचे खासदार hemant patil यांच्या पत्नी rajyashri patil यांना वाशिम यवतमाळ लोकसभेचं तिकीट देण्यात आलं. त्यामुळे hemant patil यांचा रोष कमी करण्यात शिंदे गट यशस्वी होईल का असेही प्रश्न आता निर्माण होत आहेत की कारण स्वतःचं तिकीट कापल्या जाणं आणि अशा मतदारसंघाचं तिकीट त्यांच्या पत्नीला देणं जे कदाचित एक बाहेरचा उमेदवार म्हणून त्यांना जड जाऊ शकतं आणि आपल्याच पक्षाच्या एका मोठ्या नेत्याच्या म्हणजे मोठ्या नेत्याचं तिकीट कापून ही जागा लढायची असेल तर हे पाटील यांना कुठेतरी कठीण जाऊ शकतं असंही राजकीय तज्ज्ञ मत व्यक्त करतायत. त्यामुळे hemant patil यांच्या संदर्भातला जो eknath shinde यांनी निर्णय घेतलाय तो यशस्वी होतो की शिंदे यांच्यावर तो उलटतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यानंतर ज्यांच्या विरोधात म्हणजेच ज्यांचं तिकीट कापत rajyashri patil यांना तिकीट देण्यात आलं त्या bhavana gawali स्वतः आपल्या मतदारसंघात अतिशय ताकद असणाऱ्या नेत्या आहेत, म्हणूनच गेली पाच टर्म त्या मोठ्या फरकाने इथून जिंकत आल्यात. त्यांचं तिकीट का कापलं याबद्दल मतदारसंघात मोठी चर्चा आहे, कारण त्यांच्यावर झालेली ईडीची कारवाई असेल किंवा इतर काही चौकशा असतील त्या थांबवण्यात त्यांना यश आलं होतं. किंबहुना त्यामुळेच त्यांनी eknath shinde यांच्या गटात प्रवेश केला होता. त्याच्या माध्यमातून त्यांनी नरेंद्र मोदी यांची भेट घेतली होती आणि त्यांना राखी बांधली होती. मग असं असताना bhavana gawali यांचं तिकीट कापलं जाणार नाही अशा प्रकारचा एक मतप्रवाह राजकारणात त्यावेळी निर्माण करण्यात त्या यशस्वी देखील झाल्या होत्या. मात्र कुणाच्या तरी सांगण्यावरून तिकीट कापलं गेलं याचं दुःख त्यांना आहेच आणि अर्थात त्यांचा रोष हा भाजप पाठोपाठ यवतमाळचे असणारे पालकमंत्री संजय राठोड यांच्या नावाचा कुठेतरी उल्लेख त्यांच्या तिकीट कापण्यामागे होतो आहे अशाही चर्चा माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहेत. त्यासोबतच शिवसेनेचे असणारे महत्त्वाचे नेते नाशिकचे खासदार hemant godse हे स्वतः गेले काही दिवसांपासून एक प्रकारचं शक्ती प्रदर्शन आपल्या मतदारसंघात आणि मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर किंवा किंबहुना मुंबईमध्ये करत आहे. आता विशेष म्हणजे त्यांच्या तिकिटाची घोषणा ही स्वतः मुख्यमंत्र्यांचे पुत्र असणारे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी नाशिकमध्ये येऊन काही दिवसांपूर्वी केली होती. त्यातून गोडसे यांनी लोकसभेची तयारी देखील केली होती आणि ऐनवेळी त्यांचं तिकीट कापत अजित पवार गटाच्या छगन भुजबळ यांना देण्यात येणार असल्याचं वृत्त आहे. गोडसे यांच्या संदर्भात असं झालं तर त्यांची बंडखोरी किंवा त्यांची नाराजी शिंदेना किंबहुना महायुतीला परवडणारी आहे का असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत.
म्हणजे भाजपच्या नेमके असे कोणते सर्वे आहेत की जे आपल्याच खासदारांना तिकीट कापायला लावत आहेत? मध्यंतरी या उमेदवारीच्या प्रकरणावरून स्वतः मुख्यमंत्री not reachable झाले होते अशा बातम्या माध्यमात होत्या. ज्या प्रकारचा दबाव हा eknath shinde यांच्यावर येतोय, एकीकडे आपल्याच पक्षाचे नेते तिकिटासाठी आपल्यावर दबाव टाकतायत आणि एकीकडे पुढून भाजपही या खासदारांची तिकीट कापावी यासाठी दबाव टाकतोय, हे कुठेतरी शिंदे यांना डोकेदुखी ठरणार आहे. मात्र ज्या पद्धतीने तिकीट कापत नव्या उमेदवारांना, नव्या लोकांना इथून तिकीट जाहीर करण्यात आली, त्यावरून हे तिकीट प्रकरण शिंदे यांना परवडणारं आहे का किंवा भविष्यात शिंदे यांच्या ते अंगलट येऊ शकतं का, असेही प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला काय वाटतं की तिकीट कापलेले गेलेले हे खासदार आहेत, हे बंडखोरी करण्यात पुढे यशस्वी होतील की त्यांच्या बंडखोरीला महायुतीला, त्यांच्या बंडखोरीमुळे महायुतीला फटका बसेल? याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news tapu.